तर हॅलो गाईस, स्वागत आहे आपलं ब्लॉगिंग चॅनलवर. तर आज चाललो आहे कॉलला खूप दिवसानंतर. तर आज खूप मजा येणार आहे आणि आज जायचं आहे कॉलला. डोंबिवलीला आहे कॉल आणि माघी गणपती आहेत, मंडळाचा आहे गणपती. तर निघूया आता थोड्या वेळामध्ये. तयारी तर झाली आहे माझी, झोपलेलो होतो. चला आता निघूया 2 मिनिटात. सगळ्यात पहिला तर आपल्याला गाळ्याच्या इथं जायचं आहे. गाळ्याच्या इथून मग डायरेक्ट सामान भरायचं आणि निघायचं डायरेक्ट डोंबिवलीला. चला आता कसं जाणार आहे अजून ते माहिती नाही, ट्रेनने जायचं का बाईकने. का रात्री येताना प्रॉब्लेम झाला नाही पाहिजे, तर मोस्टली बाईकनेच जातील. मग आपली हाय परी, मग आपण काढायची आपली परी. चला सगळ्यात पहिला गाळ्याच्या इथं जाऊया, भेटतो तुम्हाला गाळ्याजवळ. बाय. हॅलो गाईस, तर गाळ्याच्या इथं आलो आता. इथे सामान भरायचं चाललंय. तर हे सामान भरून झाल्यावर निघू लगेच. तर इथं भरतात सामान सगळे. चला निघूया सामान भरून झाल्यावर. हॅलो गाईस, आलो इथं आता पेट्रोल भरायला. गाडीच्या इथं पेट्रोल भरला. आता ही सगळी पोरं आता निघू आता आम्ही थोड्या वेळात. अरे लाव ना इथे. आता पेट्रोल भरू सगळे आणि निघू एकदाच लाईन. चला बघा आपली गँग. चला भेटतो तुम्हाला नंतर. तर गाईस फायनली पोचलो आम्ही मंडळाच्या इथे. गाडी लावली मागच्या साईडला. आता चाललोय तिथून ऑर्डर चालू करायची आहे ना, तिथून तिथे जायचंय. आता तिकडे जातो आणि भेटतो तुम्हाला. सामानचा सेटअप केला असेल. ही आपली पोरं चालू आहेत पुढं. आता जायचंय डोंबिवली रेल्वे स्टेशनच्या इथे, तिथून चालू करायचंय. तिथून आतमध्ये यायचंय या साईडला. आता चला भेटतो तुम्हाला तिकडे. गाईस फायनली पोचलो आम्ही इथे. आपला इथे सेटअप लागतोय पण अजून काय मूर्ती आलेली नाही.
कोणतं गाणं वाजलं?
हा सगळ्यात पहिला कुठला वाजवणार सांगा तुम्ही?
कोणतं गाणं वाजलं? राजगिऱ्याचा लाडू नाही जिरला ना माझ्या बायकोनं उपवास धरला.
बायकोने उपास धरला, हा गाणी वाजवतो हा पहिला. गणपती नाही हळद आहे, अजून मूर्ती आलेली नाही. बघूया. हा मग बरोबर उत्कृष्ट मालक आहे.
त्याला त्याला घे, त्याला घे, गोंद्याला घे.
ड्रमर वन साइड स्वप्नील रितापे नाव आहे यांचं.
वन साइड कत्र्या मार.
अजून आता वाजलेत 7 वाजायला आलेत, अजून काय मूर्ती आली नाही. चला तुम्हाला नंतर भेटतो. गाईज, हे आमच्या सोबत पर वाजवणार आहे. हे समर्थ ढोल पथकवाले आमच्या सोबतच आहेत. आणि आपल्या इथे सेटअप इथं लागतो, अजून सेटअप काढला नाही, चालू अजून लावायचं. अजून मूर्ती आली नाही म्हणून थांबलोय आम्ही. आता वाजले 7, काय संध्याकाळचे 7 वाजत आले की नाही?
खोटं बोलतोय, 7:30 वाजले, 6:30 वाजले. हे बघा काय खोटं आहे आणि हा व्लॉगर इकडे
7 वाजले, 7च वाजत आले. आता काय करू, आता तयारी हळूहळू, टाइम लागणार आहे खूप.
हा आमचा तुंड्या, दाखव आपली खासियत. मैं बचपन में हॉकी खेलता था, मैं हॉकी का बहुत बड़ा खिलाड़ी था.
आई शपथ, मार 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 मार. कॉमेडियन आहेत आमची इथे एक एक. चला भेटतो तुम्हाला नंतर. भोंग्यांचा सेटअप बघा कसा आहे. याच्यामध्ये आम्ही दिवाळीचे रॉकेट लावतो. कसा वाटला सेटअप? नाही अजून नीट केलं नाही. ए आपला रॉकेट कसा आहे? भोंग्यांचा रॉकेट
शॉर्ट टाकायचं याच्यामध्ये आता.
किती? 120 सटासट जाणार.
150 150 150 288 shot, 288 shot.
150चे असं आहे का? चला तर अजून आपली गणपती बाप्पाची मूर्ती अजून काय आली नाही. आपल्या पुढे एक अजून एक मूर्ती आहे, ती पण दाखवतो तुम्हाला. आणि तिथे ढोल पथक वाजतोय. फायनली आपली मूर्ती आलेली आहे गणपती बाप्पाची. आणि आपल्या इथं सेटअप पण चालू होईल आता आरामात. थोड्याच वेळात वाजवायला चालू करू आपण.
गाईस, तर नारळ फोडून झाला आपला, पूजा झाली आणि आता घेऊया आता वाजवायला 2 मिनिटात. गाईस, आता झाला आमचा ब्रेक झालाय. बघ बघ यो ब्रो, आता ब्रेक चालू आहे. गणपती येते मागून, आम्ही चालू आहे सगळेजण चालत चालत. ब्रेक झाला. काय बोलला? सॉरी,
डिमोटिवेट होशील, डिमोटिवेट.
मला काय प्रॉब्लेम नाही. बोल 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 ब्लॉग मध्ये बोल.
राहू दे, राहू दे.
तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
गाईस, तर झालं आपलं पॅकअप. खूप दमलो. तर वाजलेत किती? 12:30 होत आले आता, 12:30. आणि आता इथून जायला आम्हाला वाजणार आता सामान पॅक करेपर्यंत किती वाजणार आता?
किती वाज?
2 तर वाजते 100% भरेपर्यंत रे. टाइमपास करून भरणार रे, वैताग आला सगळेजण. तर आता पॅकअप बिकअप करू आणि निघू. चला. हॅलो गाईस, हे बघा आम्ही इथं बैल बघायला आलो जिंकलेलं.
हे जवळ आहे ना.
बोल, नाव काय याचं?
सच्चा सच्चा.
सचा बिंजोडचा. आता ही ट्रॉफी पण जिंकलेली आहे. किती प्राइस किती आता?
1,05,000.
1,05,000 का? हे बघा ट्रॉफी दाखव इथं. हे बघा ट्रॉफी भारी आहे एकदम भारी. हात लावू का?
नाही, काय नाही करणार, ये बिंदास आहे, काय नाही करणार.
डेंजर. या साईडला पण आहेत. तो तर एकदम भारी रगडच आहे.
मारतो.
तो आहे ना गाईस, तो तर एकदम रगड आहे बैल, डेंजर आहे. आणि अजून आहे तिथे बसलेले आपले सगळे पोरं आलेत बघायला बैल. आणि इथं फोटो काढतो. आणि मालक आहेत त्या बैलाचे, त्या मालक येते, सगळे बघायला आले आपलीच पोरं.
हे किती फोटो आले?
आलो आता बैल बघून, भारी आहे एकदम. तो तो कसला मोठा आहे, तो तो कसला मोठा बैल होता. आता जाऊया सामान भरून निघूया लगेच. चला.
तर गाईज, आपला हा व्लॉग एंड करायचा राहिलेला. काल रात्री आलो लेट 2 वाजता, तर आलो नाही, झोपलो लगेच. तर एंड करायचा राहिलेला आपला हा व्लॉग. तर तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया. आता आपला हा ऑर्डरचा अजून एक व्लॉग येणार आहे, गणपती आगमनचाच आहे, तर त्या व्लॉगमध्ये आपण भेटूया परत. चला बाय.